पिंपळनेरमध्ये चोरट्यांनी भरदिवसा बंद घराला केले लक्ष्य. घरातील रोख रक्कम व सोन्याचा दागिना केला लंपास. घरात कोणी नसल्याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी बंद घराचे कुलूप तोडून रोख रकमेसह सोन्याचा दागिना चोरून नेला आहे. विशेष म्हणजे अत्यंत गजबजलेल्या व सतत वर्दळीचा परिसर असलेल्या भागात भर दुपारी ही घरफोडीची घटना घडल्याने स्थानिक रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत पिंपळनेर पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पिंपळनेर पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले होते. या प्रकरणी शनिवार दिनांक सोळा ऑगस्ट रोजी दुपारी अडीच वाजता पिंपळनेर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी दुपारी दीड वाजेच्या सुमारास पिंपळनेर येथील सुमननगरमध्ये राहणारे सुपडू पाखले यांनी त्यांच्या मनुश्री किराणा दुकानाचे शटर व राहत्या घराला कुलूप लावून ते त्यांच्या पत्नी वैशाली पाखले असे दोघेही मुलगी, जावई व नातवंडे यांना भेटण्यासाठी एस टी बसने nandurbar येथे गेले होते. दरम्यान मुलीच्या घरी nandurbar येथे पोहोचल्यानंतर त्यांच्या घराशेजारी राहणारे हरीश गुजराती यांनी पाखले यांना सायंकाळी चार वाजेच्या सुमारास फोन करून कळवले की तुमच्या घराचा दरवाजा उघडा आहे. दरम्यान चोरी झाल्याचे समजताच पाखले आपल्या पत्नी, जावई व मुलगीसह खासगी वाहनाने nandurbar येथून सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास सुमननगर पिंपळनेर येथील राहत्या घरी दाखल झाले. घरी येताच त्यांना घराच्या मुख्य दरवाजाचे कुलूप तोडलेले दिसले. त्यानंतर घरातील लोखंडी कपाटाचे लॉक तुटलेले व दुकानातील गल्ला अस्ताव्यस्त पडलेला आढळून आला. तर दुकानातील गल्ल्यातील रोख रक्कम व कपाटात ठेवलेला सोन्याचा अखंड तुकडा या वस्तू आढळून आल्या नाहीत. अज्ञात चोरट्यांनी घरात शिरून अंदाजे सोळा हजार साठ रुपये रोख रक्कम व दोन लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये किमतीचा पंचवीस ग्रॅम वजनाचा सोन्याचा अखंड तुकडा असा एकूण तब्बल दोन लाख चौसष्ट हजार साठ रुपये किमतीचा मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेला आहे. पोलिसांनी तपासाला गती देऊन चोरट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. या प्रकरणी सुपडू जगन्नाथ पाखले वय अठ्ठावन्न वर्ष, राहणार सुमननगर पिंपळनेर यांच्या फिर्यादीवरून पिंपळनेर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप संसारे हे करीत आहेत. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
माझे नाव सुकडू जगन्नाथ पाखले, पिंपळनेर, सुमन नगर, मनुश्री प्रोव्हिजन. आम्ही कामानिमित्त नातेवाईकांना भेटायसाठी गेलो होतो nandurbarला. दोन वाजता इथून गेल्यानंतर आम्हाला चार वाजता कॉल आला की तुमचं घर उघडं आहे बा. तर आम्ही लगेच सहा वाजता घरी आल्यानंतर बघितलं तर घर फोडलेलं होतं. पसारा असतो तो होता, डाग दागिने सगळे गेले होते, कॅश गेली होती सगळी दुकानातली. तर मग आम्ही आल्यानंतर मग सगळं समजल्यानंतर घरात चिखलाचे पाय होते, सगळं होतं.
त्यांनी कुलूप तोडून घराचे अ, कपाटाचे दरवाजे तोडले, लॉकर तोडले. त्यावेळेस समजलं की आमचे सगळे ने- घेऊन गेले बाहेर लुटून. मग त्यावेळेस आम्ही पोलिसांना कॉल केला, पोलीस आले, त्यांनी चेकिंग केली सगळं. दोन ते चार दरम्यान, चारच्या दरम्यान दुपारी झाली ही घटना.
काल पंधरा ऑगस्ट शुक्रवार साधारणतः दुपारी पावणे चार चार वाजता आम्हाला समोरच्या ताईंचा फोन आला की पालखींचं घर उघडं आहे आणि ते गावाला गेलेले आहेत. तर लगेच माझी मिसेस खाली आली आणि तिला घर उघडं दिसलं. घर उघडं दिसल्यानंतर तिने आत डोकावून बघितलं तर सगळे लाईट्स चालू होते आणि कपाट तोडलेलं दिसलं, उघडलेलं दिसलं. आम्हाला त्वरित लक्षात आलं की इथं चोरी झालेली आहे. आम्ही पुढच्या मिनिटात लगेच पालखींना फोन केला आणि ते आले. त्याच्या अगोदर आम्ही पोलीस स्टेशनला फोन केलेला होता. पोलीस डिपार्टमेंटची गाडी आली आणि त्यांनी मध्ये सगळं थोडी चौकशी वगैरे केली, तपास केला, काही सी सी टी व्ही कॅमेरे बघितले. इथपर्यंत काल झालेलं आहे.